सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बातमी आहे मुंबईतील वडाळ्यामधील कोरबा मिठागर येथील जवळपास प्रत्येक गल्लीबोळात अवैध दारू विक्रीचे अड्डे असल्याने या वसाहतीमधील अनेक तरुण व्यसनाधीन झाल्याने अनेकांचा मृत्यू झाला आहे. अलीकडच चार पाच तरुण मृत्यू पावल्याने येथील नागरिक संतप्त झाले व वडाळ्यातील हे अवैध दारूचे गुत्ते बंद करा अशी मागणी करीत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बाळा काळे व वंचित बहुजन आघाडीच्या विभाग प्रमुख सौ अनिता दौंडे यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी जुन्या पोलीस चौकीसमोरील बेअर शॉपीला घेराव घालून आंदोलनाची सुरुवात केली. लवकरच विभागातील दारूचे अवैध धंदे बंद करा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात येणार असल्याचे समजते. दरम्यान ही जी बिअर शॉपी आहे त्याच्याच बाजूला एक मदरसा आहे, तर वीस मीटरच्या अंतरावर एक बालवाडी आहे. स्थानिक लोकांचा या गोष्टीला विरोध आहे, तरी देखील हा व्यवसाय बिनबोभाटपणे चालत आहे. याविषयी आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.